मी काली बोललो होतो, आजी तुमच्यासमोर बोलला की राजकारणाच्या पलीकडची जी दोस्ती आहे, दोस्ती जी ज्यावेळी व्यवस्थित असते तेव्हा राजकारण पण सगळं व्यवस्थित होतं. शेखर गोसाळे जवळजवळ 30 वर्षापासूनचे माझे दोस्त आहेत. आज ते शिवसेनेचे तालुका प्रमुख झाले, मी शिवसेनेचा माजी तालुका प्रमुख आहे. मी तुम्हाला एकच फक्त गोष्ट सांगणार आहे, या तालुक्यामध्ये जेवढे तालुका प्रमुख होते त्यांचे मातोश्रीवरून आदेश येऊन त्यांना बाजूला करून वेगवेगळे तालुका प्रमुख झाले. असा एकमेव मी तालुका प्रमुख आहे की मी शिवसेनेच्या तालुका प्रमुखाचा राजीनामा देऊन मी बाजूला केलेला आहे. त्यामुळे शेखरला तालुका प्रमुख होण्यापूर्वी बंड्या साहेबांनी शुभेच्छा दिल्या होत्या की नाही हे फक्त त्या शेखरच्या तोंडातून फक्त तुम्ही ऐका. शेखर काली दोस्त होता, आजी दोस्ती आणि उद्या माझा दोस्त राहणार.
इथे आला. दोन वेगवेगळ्या पक्षांचे वेगवेगळे पदाधिकारी
मी काली बोललो होतो, आजी तुमच्यासमोर बोलला की राजकारणाच्या पलीकडची जी दोस्ती आहे, दोस्ती जी ज्यावेळी व्यवस्थित असते तेव्हा राजकारण पण सगळं व्यवस्थित
या शाखेला ऐतिहासिक महत्व आहे, कारण बाळासाहेबांच्या कारकिर्दीमध्ये ही शाखा सुरू झालेली होती. दोन्ही पक्षाचे नेते या ठिकाणी एकत्र बसून लोकांचे प्रश्न सोडवणार का?
शेखर गोसाळे जवळजवळ 30 वर्षापासूनचे माझे दोस्त आहेत. 100%. आज ते शिवसेनेचे तालुका प्रमुख झाले, मी शिवसेनेचा माजी तालुका प्रमुख आहे.
दोघांची एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, एक शिवसेना असेल, दोघांचा जर अर्थ एकच केला तर प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक वाक्यरचनामध्ये शिवसेना शब्द आहे, चार अक्षर.
मी तुम्हाला एकच फक्त गोष्ट सांगणार आहे, या तालुक्यामध्ये जेवढे तालुका प्रमुख होते त्यांचे मातोश्रीवरून आदेश येऊन त्यांना बाजूला करून वेगवेगळे तालुका प्रमुख झाले.
त्यामुळे दोन्ही आम्ही एकत्र आहे, जरी ते त्यांच्या मनाने वेगळे असतील, मी माझ्या मनाने वेगळा असेल, राजकीय दृष्ट्या.
असा एकमेव मी तालुका प्रमुख आहे की मी शिवसेनेच्या तालुका प्रमुखाचा राजीनामा देऊन मी बाजूला केलेला आहे. त्यामुळे शेखरला तालुका प्रमुख होण्यापूर्वी बंड्या साहेबांनी शुभेच्छा दिल्या होत्या की नाही हे फक्त त्या शेखरच्या तोंडातून फक्त तुम्ही ऐका. शेखर काली दोस्त होता, आजी दोस्ती आणि उद्या माझा दोस्त राहणार.
सोडवणार का?
100%, 100%. दोघांची एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, एक शिवसेना असेल, दोघांचा जर अर्थ एकच केला तर प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक वाक्यरचनामध्ये शिवसेना शब्द आहे, चार अक्षर. त्यामुळे दोन्ही आम्ही एकत्र आहे, जरी ते त्यांच्या मनाने वेगळे असतील, मी माझ्या मनाने वेगळा असेल राजकीय दृष्ट्या. त्यामुळे आम्ही कोणी वेगळे नाही. जे राजकारण करण्यापेक्षा आम्ही जनतेचं समाजकारण ह्या शाखेमध्ये बसून करणार.